का कोणता वाडा आहे समोर?
राणी खानचा.
राणी खान.
हा.
म्हणजे हे या गावाचे राजा होते. हे कोणतं गाव आहे नेमकं?
देवपूर.
देवपूर. आणि मग आता इथं यांचे कोणी पूर्वज बिर्वज कोण नाही राहिले का इथं?
आहे मग पुण्याला आता त्यांचं चालू आहे ते.
अच्छा, ही सगळी जागा त्यांचीच आहे का?
हा.
म्हणजे इथले राजे होते का ते असं?
हा.
अरे, आणि तिथपर्यंत जाता येतं का आम्हाला?
तिकडून जाता येईल त्या बाजूला.
त्या बाजूने जाता येईल ना? तर ते समोर दिसतंय मित्रांनो तुम्हाला, ते राणी खानचा वाडा आहे. तर आता आपण बघूया वाडा. तुमचं काय नाव?
बर्डी.
बर्डे.
कोण गावची?
आम्ही nashikचे, डॉक्टर मनोज बर्डे माझे मित्र आहे पिंपळगावचे, डॉक्टर मनोज बर्डे. चला काका, एखादी अशी राणी असेल इथली जी ह्या गावावरती किंवा या प्रदेशावरती शासन करत असेल पूर्वीच्या काळात. आणि तुम्ही बघू शकता की आपली ही जी विरासत आहे, आपली ही जी संस्कृती आहे, ही किती मोठ्या प्रमाणात संपुष्टात आणल्या जाते. बघितलं गेलं तर इथं काहीच राहिलेलं नाही आहे, फक्त हा एक टोंब राहिलेला आहे समोर. पण आमची बघायची इच्छा झाली तर त्यासाठी आम्ही इथं आलेलो आहे आता. तर तुम्हाला दाखवतो थोडंसं. अच्छा, बापरे, पाहिलं का?
बावडी बघ काय भारी आहे.
तर मित्रांनो, आम्हाला वाटलं इथून एंट्री असेल इथं जायची, पण इथं घुसल्या घुसल्या असं दिसतं. वा, काय बांधकाम आहे यार, जबरदस्त. तर खूप छान अशी विहीर आहे. नको पुढे जाऊ, सगळे कच्चे दगड असतील बरं का.
अरे बाप, किती खोले बघ काय.
कच्चे दगड असतील, पुढे जाऊ नको, मला पोहता येत नाही. मेली बिली तर काही घेणं नाही. बघा मित्रांनो, एकदम जुनं बांधकाम आहे हे आणि अतिशय खोल आहे ही. मला तर उंचीची मला लय भीती, अरे बापरे, मला उंचीची खूप भीती वाटते त्यामुळे.
पाणी दिसत, पाणी किती डीप आहे.
बापरे, बघू शकता खूपच खोल आणि पाणी आहे, सगळ्यात महत्त्वाचं पाणी आहे इथं. जुनं दगडी बांधकाम आहे सगळीकडं. आणि ही आहे ते राणी खानची जे टोंब म्हणूया त्यांचं, आता हे लोक वाडा म्हणतात तर ते म्हणूया आपण. थांब नाही, इथून एंट्री, तिथं जाऊन एंट्री नाही ना.
तुम्ही पुढे.
कधी देवपूरकडे आले मित्रांनो तर नक्की शोधा. मी प्रयत्न करेल इथलं लोकेशन शेअर करायचं डिस्क्रिप्शनमध्ये, तर प्रयत्न करा, बघा या. शेवटी ह्या आपल्या सांस्कृतिक विरासती आहेत, यांचा कसा संबंध असेल. आता राणी खान म्हटल्यावर आपल्याला वाटेल एखादा मुसलमान शासक असेल, पण असं काही नाही.
खान म्हटल्यावर आपल्या महाराजांच्या सैन्यात पण भरपूर मुसलमान होते आणि त्या मुसलमानांपैकी कोणी शासक होतं का खरोखर मुघलांपैकी कोणी होतं ते शोध घेण्याचा विषय येतो, काय आपल्याला जास्त आयडिया नाही. तर हे आहे देवपूरमधले, तुम्ही समोर बघू शकता ती मोठी तटबंदी आहे. म्हणजे ह्या सगळा एरिया जो आहे ती समोर तटबंदी, ही भिंत दिसते ना, तेवढीच शिल्लक आहे आता, बाकी इकडची सगळी पडलेली. आणि इथं हे सगळं आता काय असेल तेव्हाचं, मी तर काय इतिहास संशोधक नाही आहे, त्यामुळे मला नाही सांगता येणार हे नेमकं काय पर्पज काय असेल याचा.
वाडाच आहे एक तर काय ना काय यांचं हे आहे.
हा, रूम बिम नाही का असे केले.
हा.
हे पाण्यासाठीच आहे का? का हे समोरचं जे दिसतंय हे वरती टाकी टाईप आहे ना, तेव्हा ते वरतून काय माहिती यार.
नाही ना, पाण्यासाठी नाही.
जाऊन बघू का आतमध्ये?
नको नको नको, it is totally इथं पूर्ण जंगल झालेलं आहे मित्रांनो. आम्हाला म्हणजे मला तरी प्रचंड भीती वाटते, कारण सरपटणारे जे प्राणी साप ते इथं मोठ्या प्रमाणात असणार आहे. अच्छा, इथं एक छोटीशी मजार आहे इथं छोटीशी, कोणाची ती आपल्या कल्पना नाही, काही नाव बी लिहिलेलं वाटतं का ते?
नाही.
मजार म्हणजे?
मजार म्हणजे कोणी संत म्हणा. अच्छा, इथं पण मजारच आहे मध्ये बरं का, ते काय ते मध्ये मजारच आहे.
मजारच.
तर हे राणी खानचा काही वाडा असेल तो तुटलेला असेल आणि त्या तुटलेल्या वाड्यापैकी फक्त ही जी मजार आहे ही शिल्लक राहिलेली आहे. इथं पण दोन हे दिसत आहे, काय म्हणता येईल याला, मंदिरं म्हणा किंवा मस्जिद म्हणा, काहीतरी आहे हे. कुठे? हा जाऊ ना आता आपण जाऊ तिथं. हे बघा मित्रांनो, किती सुंदर आहे बघा. आणि चारी बाजूने जंगल झालेलं आहे पूर्णपणे, कारण इथं कोणी येत जातच नाही. आणि आपलं शासन, आहा क्या बात आहे, क्या बात आहे, वाह किती सुंदर आहे, एक नंबर. आपलं शासन त्यांना फक्त त्या समुद्रात महाराजांचे किल्ले बांधायचे, पण ही जी धरोहर आहे आपली ती टिकवायची नाही. एक मिनिट, एक मिनिट, आपण पूर्ण वाचवतोय. एक मिनिट, एक मिनिट. इथं रोशन लिहिलेले वरती, रोशन रोहित, एक नंबरचे नालायक लोक आहात तुम्ही. सुनीता नालायक आहे, सुमित नालायक आहे तुम्ही लोक. तर मित्रांनो, ज्यांना याची पूर्ण डिस्क्रिप्शन वाचायचं असेल त्यांनी याचा स्क्रीनशॉट घ्या आणि नक्की वाचा. तरी मी वाचतो थोडक्यात. nashik जिल्ह्यातील देवपूर गाव म्हणजे panipat च्या तिसऱ्या युद्धामधील मराठ्यांचे सेनापती महादजी शिंदे यांचे स्वामीनिष्ठ सेवक राणे खान यांचे समाधीस्थळ, राणे खान यांचे समाधीस्थळ. तर हे तिसरं काय म्हणतात त्याला, काय होतं, तिसरं panipat च्या युद्धाशी हे निगडीत आहे मित्रांनो.
हा दम लागला मला, एक मिनिट. 14 जानेवारी 1761मध्ये अहमद शाह अब्दाली आणि मराठे यांच्यात panipat चे तिसरे युद्ध झाले. या युद्धात मराठ्यांनी पराभव झाला, पण या लढाईत लढता लढता मराठ्यांचे पराक्रमी सेनापती महादजी शिंदे जखमी झाले. हे राणे खान यांच्या लक्षात आले. राणे खान यांनी आपल्या प्राणाची पर्वा न करता भर रस्त्याच्या वेशात, काय भिरस्त्याच्या वेशात महादजींना सुरक्षित ठिकाणी सुखरूप आणले.
बिरस्ताच्या
महादजी शुद्धीवर येताच त्यांना राणे खान यांच्या धाडसाने कौतुक वाटले व अभिमानी वाटले. महादजी शिंदे यांच्यावर औषधोपचार केले. हे वाच पटपट, वाच पटपट, पुढे पुढे.
महादजी शिंदे यांच्यावर औषधोपचारही केले. त्यांच्या प्रकृतीत सुधारणा झाल्यावर या स्वामिनिष्ठ सेवकाने आपल्याला अशी केलेली मदत आणि मनपूर्वक केलेली आपली सेवा पाहून महादजी राणे खान यांच्यावर बेहद खुश झाले व त्यांनी पेशवे दरबारात राणे खान यांच्या धाडसाचं कौतुक केले व या स्वामिनिष्ठ सेवकाला देवपूर, पिंपळवाडी, निमगाव व जामगाव, वास्ते, पास्ते ही गावे व गडगंज संपत्ती बक्षीस म्हणून दिली.
हां,
पास्ते कुराण आजही यांची साक्ष आहे. वरील सर्व गावांपैकी राणे खान यांनी वास्तव्यासाठी देवनदीच्या तीरावर वसलेला भगवंता यासारख्या थोर संतांने समाधी घेतलेल्या देवपूर या गावी निवड केली.
वाह वाह.
गावाची निवड केली.
तर मित्रांनो, हे जे आहे ना आपल्याला शिकवलं जातं महाराज हिंदू बिंदू, हे असं काही नाही आहे. आपल्या महाराजांच्या सैन्यामध्ये भरपूर मुसलमान सैनिक होतं आणि अशा मुसलमानांचा आम्ही नेहमीच आम्हाला अभिमान आहे आणि आम्ही त्यांचं स्वागत करू. कारण कुऱ्हाडे नावाचा सैनिक महाराजांच्या सैन्यात होता का नव्हता हे काही मला आजपर्यंत कळालं नाही, पण खान नावाचा सैनिक होताच हे आज मला माझ्यासमोर जिवंत साक्ष आहे. तर
राणे खान यांचे देवपूर गावी आगमन होताच वास्तुशास्त्रावर आधारित अशा भव्य वाडा देवनदीच्या किनारी बांधला. याबरोबरच त्यांनी हवेली, दिवाणखाना, नगरखाना, कबूतरखाना व दारूखाना या वास्तूचे बांधकाम करून घेतले. देवनदीच्या पश्चिमेला तीरावरती बडाबाग नावाचे शाही कब्रस्तान बांधले. या ठिकाणी राणे खानने स्वतःच्या आई वडिलांसाठी व एका
नर्तक.
नर्तकीसाठी ही कबरे बांधून घेतले. हाच तो बडाबाग या बडाबाग कब्रस्तानात राणेखानने स्वतःला कबरीसाठी
मग ते असेल ते तिथून. अच्छा, हे बडा बाग आहे मित्रांनो, इथं स्वतः राणे खानची समाधी आहे आणि त्या तीन ज्या समाध्या दिसतात तिथं मला वाटतं तिथं त्यांच्या आई वडीलांनी ती नर्तकी असेल. हा.
राणेखान यांना जहांगिरी मिळाली, गडगंज संपत्ती मिळाली, पण याचा अहंकार त्यांना कधीच झाला नाही. गावातून फेरफटका मारताना ते पायी जात, वेशीतून बाहेर पडल्यावरच ते घोड्यावर बसत. सर्व धर्मसमभावाचे उत्तम उदाहरण म्हणजे देवपूरमध्ये संत बाबा भागवंतांच्या समाधीजवळच त्यांनी मुसलमानासाठी मस्जिद बांधली. बाबा संतांच्या इथं समाधी कुठे गेली? समाधी
मुसलमानांसाठी मस्जिद बांधली, मंदिरातील आरती व
मंदिरातील आरती व मस्जिदीतील आजान दोन्हीही हिंदू मुसलमानांना एकाच वेळी ऐकू येत.
हा.
भूतदयेचेही तत्व त्यांना आपल्या जीवनात उतरविण्याचा प्रयत्न केला. महादजी शिंदे यांच्याकडून राणेखान यांना जी संपत्ती मिळाली त्यामध्ये जड जवाहीर बरोबरच घोडे, हत्ती यांचाही समावेश होता. या हत्तीमध्ये गणपती नावाचा हत्ती होता, जो राणेखान यांच्या अतिशय आवडता होता. पण तो एक दिवस रानात चरत असताना मरण पावला. या ठिकाणी त्याची स्मृती राहावी म्हणून गणपतीचे एक छोटेसे मंदिर बांधले. आजही ते ठिकाण हत्ती गणपती या नावाने प्रसिद्ध आहे. संत पुरुष बाबा भागवत यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या आणि कर्तबगार स्वामीनिष्ठ राणेखान यांच्या वास्तव्याने प्रसिद्ध पावलेल्या नगरीचे नाव म्हणजे देवपूर, राणेखानचे देवपूर.
अशा या राणे खान साहेबांची किंवा राणे खान जे आपल्या maratha साम्राज्याचे, आपल्या महाराजांचे आपले शिलेदार होते, अशांच्या समाध्यांचे मी आता दर्शन घेतोय. आणि जे डोस आपल्याला आजकाल पाजला जातं ना, हिंदू मुसलमान बिसलमान, त्या डोसला हे खणखण चपराक येईल की नाही, आमच्या गावागावांमध्ये, आमच्या घराघरांमध्ये हिंदू मुस्लिम ऐक्य होतच आणि त्याच्यामध्ये तुम्ही फूट पाडू नाही शकत. या वा,
किती सुंदर यार, मस्त.
इकडे आपल्याला आता राणे खान नेमका हा 2024चा पहिला पाऊस आहे मला वाटतं, तो आता सुरुवात झालेला आहे आणि आम्हाला शरण राणे खान साहेबच देणार आहे, त्यामुळं तो पण पाऊस उघडत नाही तोपर्यंत आम्ही. तुम्ही बघू शकता बाहेर की किती मोठ्या प्रमाणात हे जंगल आहे. हे बघा, या जंगलामुळं हा जो राणे खानचा वाडा आहे तो आपल्याला पूर्णपणे बाहेरून दिसत नाही. फक्त आम्हाला त्याचं टोम दिसलं होतं, एकदम टोक शिखर दिसलं होतं, ते सापड शोधत शोधत आम्ही आलो इथं आतमध्ये. तर मित्रांनो, सगळ्याच ते धार्मिक अशा उन्हाळ पडलेल्या ज्या जागा आहे तिथं आपल्याला जे चित्र बघायला मिळतं तेच इथं आहे. याची देखरेख नसल्यामुळं हे सगळं बरबाद झालेलं आहे. नंतर दारुडे गर्दुल्ले जे काही जुगार बिगार खेळतात ते लोक, ते सगळ्यांनी इथं येऊन घाण केलेली आहे. ते इथं चित्र क्लिअर क्लिअर दिसतंय. ओ ओ या एकदा sinnar पासून खूप जवळ आहे, देवपूर नावाचं गाव आहे, तिथं आहे, फार सुंदर आहे तेव्हा. हे बघा मित्रांनो, वा, तर ही खरं तर तटबंदी होती पूर्वी. हां, ही तटबंदी होती, ही भिंत होती आणि हा ह्या वाड्यामध्ये किंवा ह्या किल्ल्यामध्ये येण्याचा मार्ग असावा, मेन गेट बीट असावं. वा वा वा. आणि आजच्या घडीला इथं समोर एक छोटासा बंधारा आहे, किती सुंदर ना. बघ काय अवशेष राहिले, हे अवशेष राहिलेले इथं. मुख्य दरवाजा जबरदस्त ना. हा केला मी, अरे ना. <coughs> मित्रांनो, मी तो जो मुख्य दरवाजा आत्ता तुम्हाला दाखवला त्याच्यावरती एक छोटीशी टेकडी आहे, त्या टेकडीवर आलो. हा तो मुख्य दरवाजा, समोर तो बंधारा आणि हा परिसर बघू शकता तुम्ही किती सुंदर आहे. आणि हा ह्या भिंतीच्या इकडनं हे सगळं त्याचं जे वाड्याचं हे क्षेत्र होतं सगळं. हा आत्ता आपण या मजारीमध्ये जाऊन आलो राणेखान यांचं, आणि इथं जाणं आपलं बाकी आहे आता. इथं छोटे छोटे खूप असे दगडी बांधकामं दिसत आहे, ते कदाचित त्यांचे त्या काळातले जे काय असेल मार्केट म्हणा किंवा घरं म्हणा किंवा काय जे काय असेल ते असेल. मी इतिहास संशोधक नसल्यामुळं मला जास्त आयडिया नाही. ते मित्रांनो, ते ज्या तीन छोट्या छोट्या मजारी दिसत होत्या त्यापैकी एका मजारीपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे. खूप जंगल झालेलं आहे इथं, थोडंसं भीतीदायक पण आहे, कारण sinnar प्रसिद्ध आहे इथल्या बिबट्यांसाठी आणि अशा जंगलामध्ये साप तर असणारच किंवा इतर जे प्राणी असतील ते असणार. ही पण एक कोणती तरी मजार आहे, त्या मजारीला प्रणाम माझा. ती पण आता भग्नावस्थेत जाऊ राहिली. तिकडे एक मागे पण मजार आहे. अतिशय चुनं आणि चुन्यामध्ये बांधकाम केलेलं आहे बरं का. दगडांचा जो जॉईंट आहे तो चुन्याचा आहे.
वा, हे बघा किती जबरदस्त. त्या मजारी, ती मजार काय, ती अख्खी मजारच खंदून नेली काय? मित्रांनो, काय काय
दगड काढले, खोदले कोणी.
हो ना, बघा काय बोलायचं आता.
हे काय दगड काढून टाकले सगळे. हे बघा.
इथे एक मजार होती मित्रांनो, आणि डायरेक्ट खड्डा केलेला आहे राव तिथं. तर मजार होती का नव्हती? खोल खड्डा आहे इथे. मी प्रयत्न करतो टॉर्च लावून. अच्छा, काय माहिती लोक कोणाला काही सापडलं असेल इथं धनदौलत, त्यांनी खड्डा करून ते सगळं तिथलं गायब केलेले. मित्रांनो, ही जी तिसरी आणि सगळ्यात म्हणजे साईजने सेकंड नंबरची जी मजार आहे, आता तिथं आम्ही आलो आहे. इथं तुम्ही बघू शकता, इथं दीपस्तंभ पण आहे, या बाजूला दीपस्तंभ पण आहे. यार कसं काय आपण आपल्या इतिहासाशी एवढं फालतूगिरी करू शकतो मला. अच्छा, हे काय असेल माहिती का? ते म्हटले ना हत्ती गणपती, काय हत्ती गणपती मंदिर काय ते असावं.
हा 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 हा, हत्ती गणपतीचं मंदिर आहे नक्कीच आहे.
हे बघू शकता मित्रांनो, किती सुंदर हे दीपमाळ आहे.
आहो,
हा, ही पण भग्न अवस्थेत जाऊ राहिली.
हत्ती गणपती, त्यांचा एक हत्ती त्यांना आवडीचा होता, त्यांना हत्तीचं नाव गणपती ठेवलं होतं.
हा जो वारला होता ना.
हा, मग त्याच्या नावाने त्यांनी गणपती.
तर हे जे मंदिर आहे मित्रांनो, ऐचा गो काटे,
थांबा.
हे जे मंदिर आहे मित्रांनो, हे नक्की हत्ती गणपती. अरे इथं पण मजार होती अगं, ती पण खोदून खादून नेलेली नाही. पण इथं काय करायला मार्ग नाही बाबा. काय करतात लोक, का बरं खणता, काय मिळतं यांना?
अंडरग्राऊंड काय भेटत असेल म्हणून.
शोधून बघत असेल काय भेटत.
तर माझी शासनाला विनंती आहे, थोडं लक्ष घाला इथे, नालायकपणा करू नका. तुम्हाला पैसे खायचे असतील तर खा, हरकत नाही, पण हे आमचं वाचवा पुरातत्व विभाग. नाही तर तुम्ही आम्हाला
किती सुंदर आहे बघ ना.
हे बघ ना दीपमाळ किती सोपं सोपं आहे बघ.
हा ना, आणि हे बघा ना, काय सुंदर आहे.
थोडंसं इथं येणं जाणं जर सोपं झालं, इथं भीतीदायक वातावरण नाही राहिलं तर इथं नक्की पर्यटक येतील आणि ही जी हिस्ट्री आहे आपली ही ते समजू शकतील.
पर्यटन स्थळ आहे.
2 रुपये का?
दारुड्याचे पडले असतील एखाद्या, 2 रुपयाला काही महत्व नाही राहिले.
हळू थांबा, माझ्या हात पकड.
तुमचा व्हिडिओ चालू आहे.
या मित्रांनो, एकदा नक्की या इथं बघायला, फार जवळ आहे. एवढं काही भीतीदायक नाही आहे. ठीक आहे, थोडी भीती वाटते कारण जंगलच आहे सगळं, पण दोघं तिघं जणांनी आलं तर फिरता येईल, बघता येईल.
अजून माणूस.
या आणि जरा अभ्यास करा. हे बघा, आता हे काय असेल त्या काळात माहीत नाही आपल्याला. किती हे स्टोन वर्क जे आहे ना इथलं, आणि हे स्टोनचा जो प्रकार आहे ना, इतकं स्मूथ आणि इतकं जबरदस्त आहे ना, ते तुम्हाला जवळ येऊन बघता येईल. कॅमेऱ्यात न्याय देईल त्या गोष्टीला असं मला वाटत नाही. तर ही छोटीशी जी विजिट होती ती आपण आता हे बघा, हे इथं दगडाचा ब्रिज केलेला आहे बघा, बघू शकता तुम्ही. हा दगड आहे ना, त्या टोकातून ह्या टोकापर्यंत असं इथून पाणी वाहण्यासाठी ठेवलं असेल, ब्रिज केलेला आहे छोटासा. भारीच आहे. इथं पण काही दिसतं घरामध्ये नाही ना?
नाही नाही,
आलो आलो. अरे वा, इथं बघा मित्रांनो, हे बघा मित्रांनो, कशा पायऱ्या आहे जबरदस्त. वा, अच्छा, हे नक्की ना पाण्याचे सिस्टीमसाठी केलेलं असणार, हे मी 100% गॅरंटी देतो. उंचीवर पाणी घेऊन हे बघा मित्रांनो, समोर झाड तोडण्यात, अच्छा आंटी झाड तोडते, महिला यांच्या शेता कसं काय आली याच्या आतमध्ये काय माहिती. एकदम सुंदर आहे. चल ये, कच्चे दगड असतील सांभाळा. इतिहास संशोधकांनी जरा इकडे व्हिजिट करा, nashikमध्ये कोणी असेल तर, आणि याची अजून माहिती मिळवा आणि लोकांसमोर आणा. दमलो रे बाबा. मित्रांनो, जे काही आपण मजारी पाहिल्या राणी खानच्या आणि हत्ती गणपतीच्या वगैरे, त्या त्या बाजूला आहे तिथे. आणि इथं एक मुख्य दरवाजा दिसतोय बघ, ही तटबंदी जी आहे इथं अजून शाबूत आहे ही तटबंदी. हां हां, ही तटबंदी बघू शकता तुम्ही, ही अजून साबूत आहे इथं, अतिशय सुंदर आहे. अच्छा, इथपर्यंत पण गाडी येत होती बघ.
हा, त्यांनी म्हणून तर विचारलं ना त्यांनी गाडी.
तर ही त्याची तटबंदी होती. किती मोठा एरिया असेल माहीत नाही, पण ते हळूहळू हळू काळाच्या ओघात ही एवढी सुंदर आपली धरोहर. अच्छा, हे बघ ही किती मोठी भिंत आहे बघ, अजून शाबूत आहे, जबरदस्त. तर काळाच्या ओघात ह्या सगळ्या गोष्टी नामशेष झाल्या. पुरातत्व विभाग महाराष्ट्र शासन आणि पुरातत्व विभाग केंद्र शासन, तुम्ही काय करताय जरा या आणि हे आमचे धरोहर जी आहे ती सांभाळा.
ही जी भिंत आहे आत्ता मी तुम्हाला समोरच्या बाजून दाखवली तुम्हाला, हीच ती भिंत आहे. तुम्ही बघू शकता त्या काळातल्या विटा कशा होत्या आणि त्या मातीने कशा एकमेकांमध्ये फिक्स केलेल्या होत्या. आणि ही आतली बाजू आहे, इथे अतिशय सुंदर त्या महिरपी वगैरे आहेत. मला त्या ताई ज्या काम करत होत्या त्यांना त्यांची परवानगी घेऊन आम्ही इथले गवार घेतोय. त्यांनी अतिशय प्रेमाने सांगितलं हो घ्या. तर
आम्ही लगेच घ्यायला लागलो.
फुकटच्या गवारची भाजीची आज चव जरा वेगळीच लागेल.
विकत चांगली नाही लागत.
विकतमध्ये प्रेम नसतं, याच्यामध्ये प्रेम आहे.
एवढं छोटं वस्तू
अरे पिशवी आहे ना असेल ना तुझ्याकडं?
नाही ना, आज नाही आणली.
अरे काय तू, तर इथं गवार आणि वालाच्या शेंगा पण आहे, तर आम्ही त्या घेतोय.
थांबा सारखा.
तर ह्या ताई आहे, यांच्यामुळं आज आमच्या घरी गवाराची भाजी बनणार आहे.
थोडंसं घेतो. हा हा,
कळतं का तुला खुडा म्हणजे काय?
मग एवढी पण काय मॉडर्न नाही मी.
<laughs> तर ह्या ताई आहे मित्रांनो, यांचं हे शेत आहे आणि त्यांच्या तिथून आम्ही थोडीशी गवार घेतोय आता. म्हणजे पहिले तोडल्यानंतर परवानगी घेतलेली बरं का.
नाही नाही, बघितली बघितली, एखादा हातात घेतला तो म्हटला बघ.
<laughs> हे वालाचं झाड आहे. मित्रांनो, खेड्यापाड्यात अजूनही किती प्रेम आहे शिल्लक, अजूनही व्यवहार नावाची गोष्ट इथं नाही आहे. मी तुम्हाला सांगतो, मला ती एक एक शेंग तोडताना आहे ना लाज वाटत होती की अरे अजून किती घ्यायचे. पण ही ताई म्हणत होत्या अरे घ्या घ्या घ्या, काय एवढं काही टेन्शन नाही. तर जे शहरीकरण आपल्या शहरामध्ये जे निच्चडगिरी आहे बघायला मिळते सध्या, ती अजून गावापर्यंत पोचलेली नाही. गावातही अजून लोक एकमेकांना खरंच जीव लावता, एकमेकांवर प्रेम करता. नमस्कार भाऊ, आम्ही आज राणे खानचा महल पाहायला आलो होतो. तुम्हाला काय माहिती याच्याबद्दल?
काय त्याचं panipat इथंच झालेलं आहे.
हां, पण राणे खान हे मुसलमान होते आणि ते
महादोजी शिंदे.
महादूजी शिंदे हे त्यांचे जागीरदार होते.
जागीर.
पण आज जे आपल्या मनामनामध्ये धर्माबद्दल कटुपणा शिकवला जातोय, त्याचं एक उत्तम उदाहरण आहे की नाही, मुसलमान पण आपल्या महाराजांच्या सैन्यात होते.
तसं ते होते होते. नाही, आता त्यांचं जे होतं ना राणी खान, इथं गावात त्यांचे ते होते. मंदिर दिसतं का?
हा हा हे
तिथं ते आहे त्यांचं हवेली होती पहिली.
अच्छा, ती खरी हवेली आहे आणि इथं फक्त हे मजारी आहे सगळ्या.
ती खरी. हे नाचनखाना होता.
कोणता खाना?
नाचनखाना म्हणजे त्या डान्स
अच्छा, हा ती ना एक ना, हा अच्छा, त्यांचं खरं घर त्या मंदिराच्या तिकडे.
तिकडं होतं, ते पडलं आता सगळं पडलंय ते.
मग आता तिथं काहीच नाही का?
नाही, तर तिथं त्यांची ना ते मशाद होती ना, ती मशादीची आरती आणि बजरंगाची आरती आणि मशादीची नमाज एकाच टायमिंग.
हां हां हा, जे आपण वाचलं ते. हां हां, बर. मग तुम्ही त्याच गावचे ना?
आता ह्या रोडने, हां, ह्या रोडने पुढे गेलं की एक छोटंसं मंदिर आहे गणपतीचं.
हां, ते त्या हत्तीचं गणपती रस्त्यावरच लागेल का आम्हाला?
त्यांनी हत्ती, हां, एवढं पुढे आहे. छोटं आहे, या बाजूने रस्त्यावर लागेल.
पण आम्हाला जायचं आता sinnar ला, तर आम्ही काही इकडं.
हा, आम sinnar, तो sinnar जातो रोड, तो sinnar जातो, हा sinnar जातो, एकच रोड, दोन्ही एकाच ठिकाणी.
मग हा सरळ कोणता जातो? हा का, मग मी यांनीच जातो, बघूनच घेतो गणपती हत्ती गणपती. चला, धन्यवाद तुमच्यामुळं आज आम्हाला. हा, प्रेमाची गावावर आहे ती, प्रेमाची, बस, बाकी काय असं नसो, खूप माया आहे, प्रेम आहे त्याच्यामध्ये. चला भेटूया
काय नाही कुठले.
मित्रांनो. हे आहे ते हत्ती गणपतीचं स्थान जिथं राणी खान यांचं, राणे खान यांचा हत्ती मृत पावला होता आणि त्यांची समाधी, त्या हत्तीची समाधी इथं आहे. तर हे आहे ते स्थान. आणि आता हा रस्ता सरळ sinnar ला जातो. आता आम्ही sinnar च्या दिशेने चाललो आहे. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा आणि ह्या जागेला येण्याचा नक्की प्रयत्न करा. sinnar पासून अगदी जवळ आहे, आपल्या nashikपासून अगदी जवळ आहे. इतकी छान इतिहासाचं धरोहर आहे आपलं. तुम्ही येत राहिलात, भरपूर लोक येत राहिले तर ते व्यवस्थित सांभाळलं जाईल. तुम्हाला बॅकग्राऊंडला मोराचा आवाज येत असेल मित्रांनो. ओके, तर हा व्हिडिओ आता इथं संपवतो आणि वंदे मातरम.